हाय हॅलो मैत्रिणी, श्री स्वामी समर्थ. हे पहा मैत्रीण, माझी आता संध्याकाळची रुटीन चालू झालेली आहे. आता संध्याकाळचे वाजलेले आहे तर साडेपाच आणि मी आलेले आहे बेबीला क्लासमध्ये घ्यायला. त्याला क्लासवरून घेतला आणि मोठ्या दादाने सांगितलं होतं आई खायला काहीतरी त्यावेळेस घेऊन ये. मग इथं मी स्वीट होममध्ये आलेली आहे आणि त्या दादाला आहे ना जिलेबी आणि समोसा मी पॅक करायला लावला आणि शेजारीच पाणीपुरीचा ठेला होता, तिथं दिसला छोटे, म्हणला आई मला पाणीपुरी खायची. मग त्याला मी पाणीपुरी दोघांनी पण खाल्ली आम्ही, त्याला पण खायला घातली आणि मी पण घातली. तिथून नंतर आहे ना मी पुढं दूध घ्यायला आले. मैत्रिणी मी दूध घेत होते ना तोपर्यंत आहे ना माझं छोटं बाळ आहे ना तिथं पडलं पाय घसरून, त्याचा होट पण फुटलेला आहे. पा घरी आले मी पसरा आवरला, पा त्याला आता नादी लावून ना मी झोपी लावलेला आहे आणि टेबल आवरायला घेतलेला आहे, कारण मुलं शाळेतून आले की खातात आणि सगळं तिथे टेबलवरच ठेवतात. मी आता टेबल पायरा आवरून घेत आहे कारण खूप वेळ झालेला आहे, त्याला नादी लावायला ना मला खूप वेळ गेलं. आता मी घर वगैरे आवरून घेतलं आणि झाडून घेत आहे कारण सात साडेसात वाजत आल्या होत्या आणि मला अजून आवरायचं पण राहिलं होतं. पहा आता मी ना घर वगैरे झाडून घेतलं आणि सकाळच्या आंघोळीचे लागलेच मी टावेल ठेवून दिले. काय होते तिथं जवळ ठेवले ना मग काय कोणी आवाज देत नाही. आंघोळ झाले बाथरूममध्ये बाहेर निघून तिथले तिथे घेतात. माझं घर वगैरे आवरून झाडून झालेलं आहे आणि आता होत आहे मी फ्रेश, कारण मी आहे ना आता चहा पण घेत नाही, त्याच्यामुळे ना मी संध्याकाळी माझं चहाचं एक काम कमी झालेलं आहे. आता मी फ्रेश झालेली आहे आणि आता दिवाबत्ती करून घेते. दिवाबत्ती करून घेतलं ना मग मला स्वयंपाकाला पण लागायला होईल, कारण खूप वेळ झाला होता आणि आज मालकाला सोमवार बी होता. आता त्यांना विचारते काय जेवायला करू का वेगळं का डेलीचंच करू, त्यांना विचारूनच लागणार आहे मी स्वयंपाक करायला, कारण सकाळची बी थोडी चपाती आणि भेंडीची भाजी आहे. पहा मी तर दिवाबत्ती करून घेतला, हळदी कुंकू लावला आणि मैत्रिणी मी ना बेबीला आणायला गेले त्यावेळेस या त्यावेळेस कढीपत्ता बी आणला. मी काय करते असते कढीपत्ता आणला ना धुवून एका डब्यात भरून ठेवत असते, मग आठ दहा दिवस जातो. हे पहा आता मी लागलेली आहे माझ्या खऱ्या कामाला. हे पहा आता मी ना पहिलं दूध तापायला घालते. दूध तापायला अगोदर घातलं ना मग काय होतं झोपायच्या टायमापर्यंत थंड होतं. दूध तापायला घातलं आणि मी कुकर लावून घेतला. मैत्रीण मी एवढं स्टेप बाय स्टेप काम करीत असते ना एकदम सोयीने. आता मी ना मालकाला विचारलं, ते म्हटलं बेसन खायचंय, पण सकाळची भाजी आहे थोडी, मी केलं तर करणार आहे आणि तयारी करून ठेवलेली आहे फक्त मी. आणि कारण जिलेबी पण आहे आणि समोसा पण आहे, मुलांनी काही अजून खाल्लं नाही, कारण बारका येऊन आल्याच्या नंतर आहे ना रडून रडूनच झोपले, त्याच्या होट चांगलाच फुटलेला आहे, असा उभा चीर पडली त्याची होटाला. आणि मी टाकून घेत आहे भाकरी. भाकरी पण मी दोनच टाकणार आहे. मी संध्याकाळी शक्यतो नव्याण्णव टक्के जेवतच नाहीये, जेवले तर थोडंफार खाते. पहा किती छान माझी भाकरी फुगली, बाजरीची भाकरी आहे ही. पहा आता महिना दोन भाकरी टाकून घेतल्या, माझ्या भाकरी टाकून झालेल्या आहेत आणि मी लगेच चालू चालू आहे ना डाळीला पण पहा आता मी चालू चालू डाळीला पण फोडणी देऊन घेते, कारण छोटा बेबी उठलेला आहे, ते रडत आहे, होट दुखतोय दुखतोय म्हणून त्याला मी नादी लावत लावत कसं ते डाळीला फोडणी टाकून घेतली.
फोडणी देते मी आता.
आई माझ्यापाशी झोपायला चल म्हणून रडत आहे आणि त्याला भूक पण लागलेली आहे. हे पहा मी डाळीला आता फोडणी देऊन घेतली आणि लागलंच लगेच मी आहे ना आता पीठ पण मळून घेणार आहे. जरा थोडा तो शांत बसलेला आहे, त्याला मी जवळ बोलायला आणि त्याला खायचा आहे समोसा, त्याला मी जवळ बोलून घेतले. चल म्हटलं बाळा माझ्याजवळ आहे, मी तुला समोसा खायला घेते, तू आता नाही पहा माझ्याजवळ घेतला आणि मी त्याला समोसा खायला घालते. चला मैत्रिणी भेटू परत नेक्स्ट ब्लॉगमध्ये.